हॅलो गाईज, नमस्कार मंडळी. तर आता आहे ना, आता मस्तपैकी शाळेतून म्हणजे आता आहे ना शाळेचे कपडे बिपडे घातले आणि लईच बा मागं मी गरका मारायला आलो, कारण की मला असं होतच नाही हो. म्हणजे आता मला दररोज बागामध्ये मी दररोज गरका मारतो. त्या तिकडे एक बागामध्ये ना पेट चालू आहे, तिकडे पण गेलो होतो गाईज मी. आणि गाईज आता तिकडं सकाळी पापा लवकर उठून दिलं, कारण की ना ते पेटचं काढायची होती ना, त्याच्यामुळे लवकर उठून दिलं. पप्पा गेले आता भेटचं बिटचं काढून आले. आता ते माणसं करून राहिले तिथं भेटचं. आता गाईच काय करणार आहे, मला त्याचं होतच नाही हो कधी. म्हणजे आता मला परत आहे ना हे करावं लागतं. म्हणजे मी दररोज जातो, दररोज दररोज करतो मी, दररोज बागामध्ये जातो, परत येतो गारका मारून. आता आहे ना शाळेमध्ये जायचं, मग ते अभ्यास बिभ्यास करून घ्यावा लागतो. अभ्यास बिभ्यास करतोच मी तसा, काही नाही विषय नाही. अभ्यास तो सा- करावाच लागणार आहे, नाही तर काय मम्मीची रट्टे माहितीच आहे ना, ते रट्टे खावं लागते. चल.